नमस्कार, मी वसुधा, वसुधाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवायची आहे फणसाच्या कुयरीची भाजी. तर ती कशी करायची, फणसाची कुयरी साफ कशी करायची ते बघूया. सर्वप्रथम हाताला तेल लावून घ्यायचं आहे. नंतर विळीला किंवा जर तुम्ही सुरीने कट करणार असेल फणसाची कुयरी तर त्या सुरीलाही तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी विळीने कुयरी कट करणार आहे, त्यामुळे मी विळीला तेल लावून घेतलेलं आहे. आता असं मध्यभागातून कट केल्यानंतर मग कागदाने पुन्हा त्याच्यावर जो डीक येतो तो पुसून घ्यायचा आहे. आता याचे पुन्हा 4 भाग करायचे आहेत आणि हा मधला जो भाग आहे त्याला पाव म्हणतात, तोही कट करून टाकायचा आहे. आणि आता जी पाठची साईड आहे म्हणजे जी खडबडीत असतात, काटे जे असतात ते सगळे काढून टाकायचे आहेत. अशा तऱ्हेने ही कुयरी साफ करून घेतलेली आहे आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता कुकरमध्ये हे सगळे तुकडे घ्यायचे आणि त्याच्यावरती पुन्हा पाणी घालायचं आहे. त्या तुकड्यांच्या वरती थोडंसं पाणी आलं पाहिजे. आता त्याच्यात अर्धा चमचा मीठ घालायचं आणि एक 4 ते 5 शिट्या त्याला कुकरला देऊन घ्यायच्या आहेत. 2 ते 3 शिट्या काढल्यानंतर थोडासा कच्चा असा फणस मला वाटतो, मला ते अगदी जास्त शिजलेला आवडतो, त्यामुळे मी 4 ते 5 शिट्या मी त्याला घेऊन घेते. आता हे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याला आपल्याला सगळ्या ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत.
आता काही वेळेला हे पाव वरचा कट करते वेळी आपण थोडंसं शिल्लक राहतं, ते हे बाजूला टाकून द्यायचं आहे. हे आपण ज्यावेळी शिजवतो कुयरी त्याच्यानंतर पुन्हा तुकडे ज्यावेळी करतो त्यावेळी ते दिसतात, आपल्या लक्षात येतात आणि त्यावेळी हे बाजूला टाकून द्यायचे. आणि अशा तऱ्हेने सगळी कुयरी आपण बारीक करून घ्यायची आहे. हाताने पटकन होऊन जाते, त्याच्यासाठी काही दगड किंवा काही सुरी असं वापरायला नाही लागत. 4 ते 5 शिट्या दिल्यानंतर सहज त्या हाताने होऊन जातं. अशा तऱ्हेने सर्व कुयरीचे आपण बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण ती फोडणी करायची आहे. कांदा, मसाला, हळद, कोथिंबीर, मीठ, जिरे, मोहरी, खोबरं. आता कढईमध्ये तेल घ्यायचे आहे एक 4 ते 5 चमचे आणि तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे अर्धा चमचा. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत, पाव चमचा हिंग टाकायचा आहे आणि नंतर बारीक कापलेला कांदा, 2 मोठे कांदे मी इथे वापरलेले आहेत, कारण इथे ह्या भाजीमध्ये मी दुसरं कोणतंही कडधान्य वापरलेलं नाही, त्यामुळे मी इथे कांदा घातलेला आहे जास्त. आता इथे मध्यभागी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतल्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची, एक 3 ते 4 चमचे मसाला म्हणजे तिखट टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट आणि मीठ ॲडजस्ट करायचे आहे. आणि अर्धा चमचा मीठ घातले, कारण शिजवताना पण मीठ वापरलं होतं, त्यामुळे ते मीठ थोडंच घालायचं आहे. आणि हे सर्व पुन्हा मिक्स करून घ्यायचे आहे.
आता याच्यामध्ये जी फणसाची कुयरी आपण बारीक केलेली होती ती घालून घ्यायची आहे. सगळी भाजी परतून घ्यायची आहे पुन्हा. बारीक गॅसवरती आपण ही भाजी परतवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. आणि ओलं खोबरं घालायचं थोडं आणि पुन्हा ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आणि अशा रीतीने आपली फणसाच्या कुयरीची भाजी तयार झालेली आहे. भाकरीबरोबर ही भाजी खूप सुंदर लागते, नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. वसुधाच किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका स्वादिष्ट रेसिपीसह. धन्यवाद.